लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू औक्षणाची तयारी करत असते आणि ती तयारी झाल्यावर ती सावीला आवाज देत बाहेर बोलावून घेते. सावी पळतच तिच्याजवळ येत काय झालं ते विचारते. त्यावर सिंधू सावीसोबत डान्स करत तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि त्यामुळे सावी खूपच खुश होते. ती तिचा बड्डे विसरूनच गेलेली असते आणि सिंधूच्या सरप्राईजमुळे तिला खूप आनंद झालेला असतो. ती सिंधूला विचारते की आई, तुझ्या लक्षात होता का? मी तर विसरूनच गेले होते. आणि त्यावर सिंधू हसून म्हणते की मला वाटलंच होतं. आणि मग ती सावीला विचारते की यावेळी तू तुझा वाढदिवस कसा काय विसरली? आणि त्यावर सावी सांगते, कारण यावर्षी मला माझ्या वाढदिवसाच्या आधीच खूप मोठं गिफ्ट मिळालं आहे. त्यावर सिंधू विचारते, कोणतं गिफ्ट मिळाले तुला? त्यावर सावी सांगते, माझे बाबा. पोलीस काका माझे बाबा व्हायला तयार झाले, हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. आणि सावीचं ते बोलणं ऐकून सिंधूलासुद्धा खूप आनंद होतो आणि ती प्रेमाने सावीला मिठी मारते. त्यानंतर ती सावीला म्हणते की आता तू बस, मी तुझं औक्षण करते. आणि मग त्यानंतर ती सावीचं औक्षण करते आणि मग ती तिला शुभेच्छा देत एक श्लोक म्हणते. सावी तिला विचारते की आई, तू प्रत्येक वर्षी हा श्लोक म्हणते, याचा नक्की अर्थ काय आहे? आणि त्यावर सिंधू तिला त्या श्लोकाचा अर्थ समजावून सांगते आणि म्हणते की तुझं हे पुढचं वर्ष खूप गोड आनंदी जावो. आणि मग त्यानंतर ती सावीला म्हणते की माझ्याकडे तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. आणि मग त्यानंतर ती सावीसाठी उकडीचे मोदक घेऊन येते आणि ते मोदक बघून सावी खूपच खुश होते. सिंधू पटकन तिला मोदक भरवते. सावीला हे मोदक खूप आवडतात. ती सिंधूला म्हणते की आई, मोदक खरंच खूप छान झाले आहेत. तर सिंधू तिला सांगते की या मोदकांप्रमाणेच तुझं पुढचं वर्ष गोड जावो. आणि ते ऐकून सावी खुश होते. त्यानंतर ती सिंधूला म्हणते की आई, आज माझ्या स्कूलची पिकनिकसुद्धा आहे, आपण तिकडेसुद्धा माझा बड्डे सेलिब्रेट करूयात. मात्र सिंधू म्हणते की सावी, आपण पिकनिकला नको जाऊयात, कारण आपल्याला तिकडे तुझा बड्डे सेलिब्रेट नाही करता येणार. आपण दोघी घरी राहूया आणि तुझा बड्डे छान सेलिब्रेट करूया. मात्र सावी म्हणते की आई, विनू आणि बाबासुद्धा पिकनिकला येणार आहेत, आपण प्लीज जाऊयात ना गं. मात्र सिंधू नकार देते. मात्र सावी काही तिचा हट्ट सोडत नाही. ती म्हणते की आई, मला माझा हा वाढदिवस बाबांसोबत विनूसोबत साजरा करायचा आहे. तू माझ्यासाठी हे जे उकडीचे मोदक केले आहेत ना, ते मला त्या दोघांनासुद्धा भरवायचे आहेत. त्यावर सिंधू तिला समजवण्याचा प्रयत्न करते की तुझा वाढदिवस आहे ना, मग तो आपण दोघीच सेलिब्रेट करूयात आणि उकडीचे मोदक मी एका डब्यात भरून त्यांना पाठवून देते. पण सावी काही ऐकतच नाही. ती रुसून बसते आणि त्यामुळे सिंधूला प्रश्न पडतो की आता हिला कसं समजवायचं. पण त्याच वेळी राघव, विनू आणि मधू त्या ठिकाणी येतात.
राघव आणि विनूला बघून सावीचा आनंद तर गगनात मावेनासा होतो. ती पळतच जाऊन राघवला मिठी मारते. तर राघवसुद्धा सावीला भेटून खूप खुश होतो आणि मग त्यानंतर सावी त्याला सांगते की बाबा, मला माझा वाढदिवस तुमच्यासोबत सेलिब्रेट करायचा होता. त्यामुळे राघवला समजतं की आज सावीचा वाढदिवस आहे आणि मग तो सावीला विचारतो की तू कालच मला का नाही सांगितलं? त्यावर सावी म्हणते की बाबा, खरं तर मीच माझा वाढदिवस विसरून गेले, आत्ता आईने मला छान सरप्राईज दिलं तेव्हा आठवलं. आणि मग राघव सिंधूला विचारतो की तू मला का नाही सांगितलं आज सावीचा वाढदिवस आहे ते? त्यावर सिंधू म्हणते कारण मला तिच्या वाढदिवसाच्या दिवशी तिचा रागराग करणारी माणसं तिच्या आजूबाजूला नको होती. आणि ते ऐकून राणी रागातच सिंधूकडे बघते. तर राघव सिंधूला विचारतो की नक्की कोणाबद्दल बोलतीये तू? त्यावर सिंधू म्हणते की ते कळण्याइतपत तुम्ही सुज्ञ आहात असं मला वाटतंय. तर राणी मध्येच म्हणते की सावीचा वाढदिवस आहे ना, मग उगाच वाद नको. आणि मग त्यानंतर ती सावीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. ती सावीला सांगते की आपण सगळेजण पिकनिकला जाऊयात आणि तिथे तुझा बर्थडे सेलिब्रेट करूयात. मात्र त्यावेळी सिंधू म्हणते की जर तुम्हाला सावीला घेऊन जायचं असेल तर घेऊन जा, पण मला येणं शक्य होणार नाही, मला बालभवनात जायचं आहे. आणि ते ऐकून विनू, राघव आणि सावीला वाईट वाटते. राणी मात्र खूपच खुश होते. मात्र विनू आणि सावी सिंधूकडे खूप हट्ट करतात आणि त्यामुळे मग शेवटी नाईलाजाने सिंधू पिकनिकला जायला तयार होते. त्यामुळे राघवही खुश होतो, राणीचा मात्र चेहराच पडतो. आणि मग त्यानंतर ते सर्वजण पिकनिकला जाण्यासाठी निघतात. शाळेच्या बसमध्ये सगळेजण छान गाणी गात असतात, आनंदाने त्यांचा प्रवास सुरू असतो. सर्वजण खूप खुश असतात. आणि मग त्यानंतर सावी सगळ्यांना सांगते की आता माझी आई एकटीच गाणं गाईल आणि ते ऐकून सगळेजण सिंधूला गाणं गाण्याचा आग्रह करतात. पण सिंधू म्हणत असते की आज माझा आवाज ठीक नाही आहे आणि ती गाणं गायला नकार देते. तर विनू म्हणतो माझे बाबासुद्धा खूप छान गाणं गातात. त्यामुळे मग बसमधील सगळेजण राघवलासुद्धा गाणं गाण्याचा आग्रह करतात. पण राघव म्हणतो की मी कवितासुद्धा म्हणू शकत नाही तर गाणं कधी गाणार? तर त्या बसमधील सगळेजण सिंधू आणि राघवकडे खूप आग्रह करतात, पण तरीही ते दोघे काही गाणं गायला तयार होत नाही. आणि मग नंतर राणीच म्हणते की तुमची काही हरकत नसेल तर मी गाणं गाऊ का? त्यावर ते सगळेजण आनंदाने हो म्हणतात आणि मग त्यानंतर राणी गाणं गायला सुरुवात करते. ती लग्नाची बेडी हे गाणं गात असते आणि प्रेमाने राघवकडे बघत असते. मात्र राघव तिच्याकडे बघतही नाही. तरी तर सगळेजण राणीचा टाळ्या वाजवून कौतुक करतात. आणि त्यानंतर सावी पुन्हा सिंधूकडे हट्ट करते की आई माझा वाढदिवस आहे ना, मग तू प्लीज गाणं गा ना गं. आणि मग त्यामुळे सिंधू म्हणते की ठीक आहे आणि मग ती गाणं गायला सुरुवात करते. मात्र ती गाणं विसरते आणि त्यावेळी राघव पटकन तिची साथ देत पुढचं गाणं गायला सुरुवात करतो. त्यामुळे सिंधूला खूप आनंद होतो. बसमधील सर्वजण त्या दोघांचं कौतुक करत असतात. राणी मात्र रागातच मनाशी म्हणत असते की सिंधू गाणं विसरली तर राघवने लगेच तिला साथ दिली, माझ्यावेळी मात्र तो माझ्यासोबत गाण्याची एक ओळसुद्धा गायला नाही. आणि ती रागातच त्या दोघांकडे बघते. तर विनूचा एक मित्र म्हणतो की सावी, मला तर असं वाटलं होतं विनूचे बाबा तुझे खरेच बाबा आहेत. तर सावी म्हणते मलासुद्धा असंच वाटतं. तर बसमधील इतर बायकासुद्धा म्हणत असतात की सावी जर राघवची खरी मुलगी असेल ना तर त्या दोघांना एकमेकांपासून कोणीच वेगळं करू शकणार नाही. आणि त्यांचं ते बोलणं ऐकून राणी खूप चिडते. ती मनाशी म्हणत असते की सिंधू, मला माहिती आहे तू मला आणि राघवला वेगळं करण्यासाठीच परत आली आहे, पण आता मी गप्प बसणार नाही. आणि मग त्यानंतर ती सिंधूला म्हणते की प्लीज माझ्यासोबत पुढे चल, तुझ्याकडे एक काम आहे. आणि त्यामुळे त्या दोघीजणी बसच्या दरवाजापर्यंत जातात आणि मग त्यानंतर राणी सिंधूला चालत्या बसमधून खाली ढकलून देते. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. मात्र हे फक्त राणीचं एक स्वप्न असतं. आणि मग ते सगळेजण पिकनिकच्या ठिकाणी जातात. सर्वजण खूप खुश असतात. तर राणी मुद्दाम विनूला आवाज देत तिच्याजवळ बोलावून घेते आणि मग ती राघवला सांगते की आपल्या तिघांचा सेल्फी काढ. राघव त्या तिघांचा सेल्फी काढतो. तर विनू राणीला म्हणत असतो की मम्मा, आता मी तुझा आणि बाबांचा फोटो काढतो. मात्र राघव म्हणतो की विनू आता नको, आपण नंतर काढूयात. तर राणी मुद्दाम म्हणते की विनू, तू डॉक्टर काकूंना बोलावून आण आणि आपल्या तिघांचा फोटो काढायला सांग. आणि ते ऐकून राघव रागातच राणीकडे बघतो. राणी मात्र हसतच सिंधूकडे बघत असते. आणि मग त्यानंतर विनू सिंधूला बोलावून आणतो. मात्र त्याचवेळी सावीच्या शिक्षिका त्या ठिकाणी येतात आणि त्या सगळ्यांना सांगतात की आता आपण सावीचा बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. त्यामुळे सर्वजण खुश होतात. राघवनेच ही बड्डेची तयारी केलेली असते. तर दुसरीकडे राजश्री त्यांच्या फॅमिली फोटोसोबत सावीचा सुद्धा एक फोटो ठेवते. मात्र ती गोष्ट रुक्मिणीला अजिबात आवडत नाही आणि मग ती रागाच्या भरात सावीचा फोटो असणारी फोटो फ्रेम घ्यायला जाते, पण चुकून तिचाच धक्का लागून राघव आणि राणीचा फोटो असलेली फ्रेम खाली पडते आणि फुटते. त्यामुळे त्या सगळ्याजणी घाबरतात. तर दुसरीकडे सावीचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी सगळेजण एकत्र जमलेले असतात. केकही येतो, मात्र त्या केकवर हॅपी ॲनिव्हर्सरी असं लिहिलेलं असतं. त्यामुळे राघवच्या लक्षात येतं की आज त्याची आणि सिंधूची ॲनिव्हर्सरी आहे आणि ॲनिव्हर्सरीच्या दिवशीच सावीचा बड्डेसुद्धा आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत पिकनिकच्या ठिकाणी अनेक खेळ खेळले जातात. राघव आणि राणीसुद्धा त्यामध्ये पार्टिसिपेट करतात. मात्र ते दोघेजण एकही गेम जिंकत नाही आणि मग त्यानंतर जेव्हा राघव आणि सिंधू या खेळांमध्ये पार्टिसिपेट करतात तेव्हा ते दोघेजण जिंकतात आणि आनंदाने एकमेकांना मिठी मारतात. त्यामुळे राणी खूप चिडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.